ज्येष्ठ अभिनेते, मराठी सिनेसृष्टीतला देखणा हिरो ravindra mahajani यांना आपण मुंबईचा फौजदार, देवता, लक्ष्मी, दुनिया करी सलाम, गोंधळात गोंधळ अशा सिनेमांसाठी ओळखतो. ravindra mahajani वयाच्या सत्तरीमध्ये देखील पानिपत सारख्या सिनेमामध्ये झळकले होते. यानंतर त्यांना आजारानं ग्रासलं. शेवटचा काही काळ ते आजारी होते. यामुळे ते हवापालटासाठी पत्नी, मुलगा, नातू, सून यांना सोडून मुंबईहून पुण्याजवळील तळेगाव इथल्या आंबी या ठिकाणी राहण्यास आले होते असं सांगण्यात येतंय. तर सोशल मीडियावर त्यांचं आणि त्यांच्या मुलाचं म्हणजेच गश्मीरसोबत पटत नसल्यानं ते भाडोत्री घरात राहायला आले अशा उलटसुलट चर्चा देखील रंगत आहेत. याचं कारण म्हणजे ravindra mahajani हे गेल्या सात ते आठ महिन्यापासून एकटेच राहत होते. त्यांना कोणी भेटायला येत नव्हतं, त्यांच्याजवळ कोणी नव्हतं अशी माहिती त्यांच्या शेजाऱ्यांकडून समोर आल्यानंतर या चर्चांना सुरुवात झाली. अशा अवस्थेत त्यांचा मृत्यू झाला यासारखं वाईट कुठलीच गोष्ट नाही. सोबतच गश्मीरला इमली या हिंदी मालिकेत मिळालेल्या अफाट यशानंतर त्याला हिंदी तसेच मराठीमध्ये एकापेक्षा एक सिनेमे, सिरीज तसेच मालिकांच्या ऑफर्स आल्या होत्या. त्या कामात व्यस्त असल्यामुळे तो वडिलांना वेळ देऊ शकत नाही असंही अनेकांनी म्हटलंय. शेवटच्या दिवसात ravindra mahajani शेजारच्यांसोबत देखील जास्त बोलत नव्हते. आजूबाजूच्या लोकांशी फार संपर्क नव्हता. घरात कामासाठी येणाऱ्या किंवा इमारतीमध्ये कचरा गोळा करण्यासाठी येणाऱ्या महिलेशी ravindra mahajani यांचं जुजबी संवाद व्हायचा. महाजनी यांचं शेवटचं बोलणं कचरा गोळा करणाऱ्या महिलेशी झालं होतं. चौदा जुलैला मावळ जिल्ह्यातील आंबी भागातील एका इमारतीच्या फ्लॅट नंबर तीनशे अकरामध्ये सकाळपासून घरातून दुर्गंध येऊ लागला आणि शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवलं. त्यानंतर पोलिसांनी दरवाजा तोडला तर ravindra mahajani घरात जमिनीवर पडलेले होते. आपल्या अभिनयानं सर्वांची मनं जिंकणारा आणि रुबाबदार असा देखणा अभिनेता, ज्याने ऐंशीच्या दशकात मराठी सिनेरसिकांच्या मनावर अधिराज्य केलं, तो त्याच्या शेवटच्या क्षणात एकटा होता. ही गोष्ट मनाला चटका लावून जाणारी आहे. तर मग तुम्हाला ravindra mahajani आवडतात का? त्यांचा कोणता सिनेमा तुम्हाला खूप आवडतो हे कमेंटमध्ये सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.